Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. Geo मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News channel आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. हजारोंच्या अंगावर शहारे आणणारा अभूतपूर्व सोहळा विट्यात संपन्न झालाय. ओंकार गणेश मंडळ आणि नेचर केअर फर्टिलायझर्सच्या माध्यमातून जबरदस्त उपक्रम राबवण्यात आलाय. त्यानुसार हजारो विद्यार्थ्यांसाठी श्वासात राज ध्यासात राज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या उत्कृष्ट कार्यक्रमामुळे उपस्थितांमध्ये मोठी प्रेरणा आणि उत्साह निर्माण झालाय. तर धीरगंभीर आणि उत्साही गाण्यांनी वातावरण मंत्रमुग्ध झालंय. नेचर केअरचे कार्यकारी संचालक जयदेव बर्वे आणि कामाक्षी बर्वे यांच्या संकल्पनेतून हा जबरदस्त उपक्रम राबवण्यात आलाय.
बोला पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव
तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की सब संतन की छत्रपती शिवाजी महाराज की
जय, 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 जय.
पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो शंकरा शंकरा. पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा हे.
डमरुनाद ढळमळे भूमंडळ आज हो.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक गोष्ट नमूद करायची आहे, ओंकार गणेशोत्सव मंडळाला चाळीस वर्ष पूर्ण झाली यावर्षी आणि आपण जो कार्यक्रम सुरुवात केली म्हणजे आपण अमरबन्सीपासून सुरुवात केली होती वीसशे दहा साली, या गोष्टीला आज आपल्याला पंधरा वर्ष म्हणजे जवळपास तीस कार्यक्रम आपण विट्यामध्ये साजरे केले. याचा उद्देश असा आहे की ही जे दिग्गज मंडळी आहेत ती पुण्या मुंबईच्या पलीकडेच असतात, इकडे येत नाहीत सहसा फारशी, कारण तेवढा रिस्पॉन्स मिळत नाही. सांगलीत सुद्धा त्या मानाने आता आजकाल प्रयोग होत नाहीत. तर आमची सगळ्यांची अशी इच्छा आहे किंवा आपल्या विटेकरांची अशी इच्छा आहे की ही मंडळी विट्यात यावीत, यांची कला इथे सादर व्हावी, हे काय करतात हे आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळावं आणि त्याच्याच प्रेरणेतनं आपण हे सगळं चालू केलेली एक गोष्ट आहे आणि त्याला तुमचा सगळ्यांचा उदंड प्रतिसाद आहे.
पाहुन या तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाद डळमळे भूमंडळ आज हो शंकरा शंकरा. पाहुन या तांडव हे करतु धुंद शंकरा, हे डमरुनाद ढळमळे भूमंडळ आज हो हे शंकरा.
अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शंकराजाची घेऊन आता रणी निघाले रे. अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे शिवाचं घेतलं. अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शंकराजाची घेऊन आता रणी निघाले रे.
जय भवानी.
अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, अरे एकच नाव हे
अन पेटलं आणि मग खेटलं, आमच्या शिवबाचं घेतलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की हर हर.
हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार.
ज्यांना येतंय ज्यांना येतंय त्यांनी म्हणा.
मी राजलक्ष्मी रेवनाथ पिसाळ, मॉडर्न एज्युकेशनमधून स्वर्गीय केशाबापू कोंडोपंत गुळवणी माध्यमिक शैक्षणिक संकुलामधील आठवीची विद्यार्थिनी. हा कार्यक्रम खरंच खूप छान होता. यातून आपल्याला शिवाजी महाराजांच्या इतिहासाची प्रेरणा मिळते. खरंच हा कार्यक्रम प्रेरणादायी व उत्साही होता. यातून जे जे आपल्याला गोष्टीमधून जो आपल्याला इतिहास सांगत होते त्यातून आपल्याला खरंच म्हणजे ते डोळ्यांसमोर चित्रणच उभं राहत होते की खरोखर हे असं घडलंय. आणि यातून आपल्याला हे पण समजते की शिवाजी महाराजांचे आदर्श काय घ्यावे, त्यांची शिकवण काय, आपण त्यांच्यापासून काय घे घेतलं पाहिजे, काय नाही घेतलं पाहिजे हे सुद्धा समजते. माझी एवढीच इच्छा आहे की हा कार्यक्रम सर्वांनी येऊन पाहावा, विशेषतः आमच्यासारख्या मुलांनी, कारण बऱ्याच मुलांना हा इतिहास माहीत नाहीये आणि त्या मुलांना हा इतिहास कळावा, शिवाजी महाराजांची पिढी काय होती हे समजावं.
खरंच हा कार्यक्रम इतका सुंदर होता की आपल्याला माहिती आहे की पुस्तकामधून जे आपल्याला मिळतं त्याच्यापेक्षा आपल्याला चित्रपटातून खूप काही मिळतं आणि त्याच्यापेक्षा या कार्यक्रमातून श्वासात श्वासात राजा आणि ध्यासात राजा याच्यातून आम्हाला इतकं काही भेटलं की आम्हाला वाटलं की ते बोलताना ते आमच्यासमोर घडतंय. अक्षरशः ते बोलताना जे काही प्रसंग होता, अक्षरशः तो प्रसंग आनंदाचा असो दुःखाचा असो, त्याने आम्हाला ते जाणवत होतं की नक्की तिथे काय प्रसंग घडला असेल किंवा त्यांचे जे भाव होते ते काय होते. आणि याच्यामुळे आम्हाला शिवाजी महाराजांचा जो शिवचरित्र आहे याच्याबद्दल आणखी माहिती भेटली. आता आपण बघतो की इतिहासात आम्हाला हा आहेच सिलेबस, पण ह्याच्यातून आम्हाला जे अजून जे आम्हाला ग्रास्प करायची जी आवश्यकता होती ते आम्हाला याच्यातून मिळालं. खूप धन्यवाद या कार्यक्रम अरेंजमेंट केल्याबद्दल.
सर्वप्रथम मी ओंकार गणेश मंडळाला आभारी मानतो, कारण त्यांच्यामुळेच आम्हाला हा कार्यक्रम बघायला मिळाला. या कार्यक्रमामध्ये असं काय आहे जे आपल्याला चित्रपटासारखंच आपल्याला म्हणजे कळालं आम्हाला की शिव शिवचरित्र कसं घडलं, शिवाजी महाराजांचा इतिहास कसा घडला. या कार्यक्रमातून आम्हाला खूप काही कळालं जे आम्हाला आधी माहीत नव्हतं, पण आत्ता माहीत झालं. आणि या कार्यक्रमाचे मी जे जे या कार्यक्रमात सदस्य होते त्यांचे खूप खूप आभार मानतो, कारण यांनी आम्हाला सगळं काही दाखवलं जे शिवचरित्रात शिवाजी महाराजांचा इतिहास इतिहासात शिवजन्मापासून ते शिवाजी महाराजांच्या राज्य राज्याभिषेकापर्यंत जे काही घडलं ते आम्हाला दाखवलं. यामुळे यांचं मी आभार मानतो.
माझं नाव तृषा विनोद म्हेत्रे. मी आता आठवी क मध्ये शिकते. खरं तर शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो प्रत्येकानं अनुभवायला पाहिजे, कारण की छत्रपती शिवाजी महाराज हे अ, आपल्या रयतेचं रक्षण करतच होते, परंतु स्त्रियांचा अभिमान किंवा मान राखला जात होता. त्यांच्या त्यांच्या प्र अ, इतिहासामध्ये असं कोणत्याच गोष्टीत म्हणजे असं दिसत नाहीये की महाराजांनी कोणत्याही स्त्रीचा अपमान केलाय किंवा महाराजांनी कोणत्याही स्त्रीला दुखावलंय. खरं तर महाराज जर अनुभवायचे असतील, किमान महाराज नाही तर मावळे जर व्हायचं असेल तर आपल्याला प्रत्येकाला महिला ही जी आहे तिचा आदर करावा लागेल. आणि खास तर हा कार्यक्रम इतका सुंदर होता की गोष्ट, प्रत्येक वाक्य आणि शब्द, ह्या प्रत्येक शब्द आणि वाक्य अक्षर सगळं हृद- हृदयाला हृदयाला पिळवटून टाकत होतं. अक्षरशः असं वाटत होतं की समोर सगळा इतिहास उभा राहतोय, महाराज आपल्याला बोल महाराज आपल्यासमोर काहीतरी वाक्य वाक्यरचनेतून सांगतायत, महाराज जे बोलतायत ते आपल्याला आपल्या हृदयापर्यंत पोहोचतंय. खरं तर आपण ज्या राजाला पाहिलं नाहीये, आपण महाराजांना पाहिलं फक्त एका पुस्तकात, फोटोत किंवा कुठ कुठे जरी पाहिलं एका मूर्तीत, तरी आपल्याला त्यांचं हृदय, आपल्या हृदयात त्यांचा वास आहे असं आपण भरपूर ठिकाणी ऐकलंय. परंतु जर राजांना अनुभवायचं असेल तर आपल्याला राजे माहीत नाही आहेत कसे दिसतायत, कसे आहेत, परंतु आपल्याला ते अनुभवतायत आणि ते हृ- आपल्या पूर्ण हृदयापर्यंत पोहोचतायत. आणि असं जर आपल्याला हृदयापर्यंत पोहोचवायचं असेल तर हा कार्यक्रम नक्कीच आपल्याला पाहायला हवा. Thank you.
नमस्कार. आज ओंकार गणेश मंडळ, नेचर केअर फर्टिलायझर आणि बरवा स्किन थेरपी यांच्या वतीनं श्वासात राजे आणि ध्यासात राजे हा अतिशय मौलिक आणि शिवाजी महाराजांच्यावर जीवनचरित्रावर अवलंबून असणारा कार्यक्रम आज विट्यातील सर्व शाळातील विद्यार्थ्यांना बघायला मिळाला. या कार्यक्रमातून निश्चितच व्या- विद्यार्थ्यांना एक चांगली प्रेरणा, चांगलं स्फूर्तिस्थान अ, निर्माण होईल. देवदेश आणि धर्मापायी प्राण घेतला हाती असं या कार्यक्रमाबाबत म्हणावं लागेल, कारण या का यातील असणारे जे कलावंत होते त्यांनी अतिशय चांगल्या आणि नीटनेटक्या पद्धतीनं कार्यक्रमाचे संयोजन, नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं, जेणेकरून विद्यार्थ्यांच्यात निश्चितच एक चांगली स्फुरण शिवाजी महाराजांच्याबद्दल तयार होईल. आणि त्यांचा जो उद्देश आहे की शिवाजी महाराजांच्या सारखी पिढी तयार व्हावी आणि हीच पिढी तयार करण्याचं काम ते नेहमीच करतील, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you.
Nature care fertilisers आणि बरवा स्किन थेरपी यांच्या संयुक्त विद्यमाने आज श्वासात राज ध्यासात राज हा दिग्पाल लांजेकर, अजय पुरकर, अवधूत गांधी यांचा कार्यक्रम विट्यामधल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला होता. हा कार्यक्रम म्हणजे साक्षात शिवचरित्राचं दर्शन घडवणारा कार्यक्रम ठरला. आपल्याला अ, विज्ञान कथांमध्ये टाईम मशीन माहिती आहे, पण टाईम मशीनमध्ये आपण बसल्यानंतर कुठल्याही काळामध्ये क्षणात जाऊ शकतो. या टाईम मशीन म्हणजे काय हे या कार्यक्रमानं त्याचं प्रत्यंतर दिलं. साडेतीनशे वर्षापूर्वीच्या काळामध्ये सर्व प्रेक्षकांना घेऊन जाऊन शिवचरित्र आपल्यासमोर घडतंय आणि आपण शिवरायांचे मावळे म्हणून त्या त्यांच्या कार्यात सहभागी झालोय, ही प्रेरणा आजच्या कार्यक्रमातनं मिळाली. आणि मला पूर्ण खात्री वाटतेय की हा कार्यक्रम बघून आजचे विद्यार्थी हे आपले प्रखर राष्ट्रभक्त, शिवप्रेमी आणि हा भारत देश घडवण्यासाठी हा या कार्यक्रमाची त्यांना निश्चितच प्रेरणा मिळेल.
अ, आज विटा येथे ओंकार गणेश मंडळ आणि नेचर केअर फर्टिलायझर्सतर्फे घेतलेला अ, श्वासात राज धा ध्यासात राज हा कार्यक्रम खूप छान आणि खूप सुंदर होता. या कार्यक्रमामध्ये जो इतिहास मांडला गेला तो अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेत मांडला गेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना किंवा सर्वच आपल्या लोकांना हा कार्यक्रम आवडलेला आहेच आणि इतिहास हा अतिशय सुंदर पद्धतीनं लोकांना समजलेला आहे असं वाटतंय.
Geo Marathi, ते धडक ते धडक.